गावाकडच्या रेसिपींचं वैशिष्ट्य काय असतं माहिती का? अगदी कमीत कमी साहित्यात त्या बनवल्या जातात, बनवायला सोप्या असतात, कुठलाही तामझाम न करता त्या बनवल्या जातात, पण त्याला टेस्ट खूप मस्त येते. असंच बनवायला अगदी सोपं असणारं पण खायला खूप टेस्टी लागणारं कंदुरी मटण कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. आता त्यासाठी इथे मी मटण घेतलेलं आहे. आता कंदुरी मटण म्हटलं की त्यामध्ये मटणातले सगळे पार्ट घेतले जातात. आता गावाकडे स्पेशली जेव्हा मटण विकायला असतं किंवा मटण विकतात तर ते असे वाटे करतात, म्हणजे प्रत्येकाला मटणातला सगळे प्रत्येक पार्ट यायला हवा. तर अशा पद्धतीचं मटण कंदुरी मटणासाठी वापरतात. आता हे जे मटण आहे त्याला आपल्याला हळद, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट लावून मिक्स करून घ्यायचं, त्याला चोळून घ्यायचं आणि 10-15 मिनटं याला बाजूला ठेवायचे. आता हे 10-15 मिनटं मी बाजूला ठेवते. आता आपल्याला गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवायचं आहे, त्यामध्ये तेल घालूयात आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. आता कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंगावर येईपर्यंत किंवा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता जेव्हा कंदुरीसाठी मटण बनवतात तर कुकरमध्ये शिजवत नाहीत, अशा पद्धतीने एखाद्या पातेल्यामध्ये, भांड्यामध्ये कशातही शिजवतात. आणि कुकरमध्ये शिजवलेल्या मटणाची आणि अशी पातेल्यामध्ये शिजवलेल्या मटणाची टेस्ट खूप वेगळी लागते. पातेल्यामध्ये शिजवलेलं मटण चवीला चांगलं लागतं. आता कांदा अशा पद्धतीने चांगला परतून झाला की त्यामध्ये आपण जे हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट लावून ठेवलेलं मटण आहे ते घालायचे आणि याला सतत हलवत 5 ते 7 मिनटं असं परतून घ्यायचे, पाणी न घालता. आता 5-7 मिनटं अशा पद्धतीने हे परतून झाले. यावर झाकण ठेवायचे, एक ताट ठेवायचं आणि त्या ताटामध्ये आपल्याला पाणी घालायचे. डायरेक्ट आपल्याला मटणामध्ये थंड पाणी घालायचं नाही. ताटामध्ये असं पाणी घातलं की थोडा वेळ आपल्याला कमी फ्लेमवरती मटण शिजू द्यायचं. मिठामध्ये ते व्यवस्थित शिजतं आणि तेवढ्या वेळामध्ये हे ताटातलं पाणी देखील गरम होतं. आता अशा पद्धतीने ताटातलं पाणी गरम झालं की ते पाणी आपल्याला या मटणामध्ये घालायचे, मिक्स करून घ्यायचं. पुन्हा हे ताट आपल्याला पातेल्यावरती किंवा भांड्यावर ठेवायचे, पुन्हा त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि अशाच पद्धतीने आपल्याला हे मटण जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत ही प्रोसेस करायची. अशा पद्धतीने आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपल्याला यासाठी मसाला करायचा आहे. त्यासाठी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे मी गॅसवरती असे अख्खेच भाजायला ठेवले. जाळी ठेवायची आणि त्याला भाजून घ्यायचे. चूल असेल तर तुम्ही चुलीतही भाजून घेऊ शकता. कांदा भाजतोय तोपर्यंत इथे पाणीही गरम झालेलं. हे गरम झालं पाणी की आपल्याला मटणात घालायचे. पुन्हा आपल्याला सेम प्रोसेस करायची, पुन्हा यामध्ये पाणी घालायचं, पुन्हा ते गरम झालं की मटणात घालायचं आणि अशा पद्धतीने मटण शिजवून घ्यायचे. आता मटण शिजते तोपर्यंत इथे आपण जे कांदे भाजायला ठेवले होते कांदे भाजले गेलेले आहेत. यासोबतच इथे मी खोबरं घेतले. खोबरं थोडं जास्त घ्यायचं, तेही चांगलं भाजून घ्यायचं आणि कोथिंबीर घेतली.
आता हे व्यवस्थित गार झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सरमधून याचं चांगलं वाटण तयार करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि वाटण करून घ्यायचं. आता वाटणही झालं, मसालाही झालेला आहे. आता हे जे आपण मटण शिजायला ठेवलेलं होतं, मटण देखील व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. बघू शकता हे व्यवस्थित शिजले. आता आपल्याला फोडणी करायची. आता फोडणीसाठी एक मोठं भांडं मी गरम करायला ठेवले, मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल घालूयात. आता तेलाचं प्रमाण तुम्हाला किती तरीदार मटण हवं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि त्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसूण परतून झालं की यामध्ये मी काळा मसाला घातलेला आहे. काळा मसाला घालताना गॅसची आच आपल्याला कमीच ठेवायची, मसाला जळू द्यायचा नाही. आता हा जो मसाला आहे याची रेसिपी मी मागे काही दिवसापूर्वी शेअर केलेली आहे, मसाला घरी कसा बनवायचा त्याची. मसाला घालून तेलामध्ये मिक्स केला की पटकन यामध्ये आपण जे कांदा, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतले ते यामध्ये घालायचं आहे. आता याला चांगलं परतून घेऊयात. याला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं. हे जे वाटण आहे जेवढं चांगलं परतलं जाईल तेवढं मटण चांगलं होतं, त्याला तरी छान येते. यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातले आणि पुन्हा याला परतून घेते. हे वाटण जर भांड्याला लागत असेल तर थोडंसं पाणी घालायचं किंवा अशा पद्धतीने सूप घालायचं, म्हणजे ते भांड्याला खाली लागत नाही. आता याला छान कडेनं तेल सुटायला लागले, बघू शकता. मसाला जेवढा चांगला परतला जाईल तेवढी त्याला तर्री छान येते, त्यामुळे याला अशा पद्धतीनेच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण जे मटण शिजवलेलं सूप आहे त्यात जे वरती तेल तेल येतं ते मी यामध्ये घातले. थोडं थोडं घालायचं किंवा पाणी घातलं तरीही चालेल, पण हे व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता या अशा पद्धतीने चांगलं परतून झाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण अगोदर फक्त मटण शिजवलेलं जे सूप आहे ते यामध्ये घालणार आहोत. हे जे पीसेस आहेत ते नंतर घालायचे आहेत आपल्याला. फक्त सूप घातले मी, याला ढवळून घेते आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड न घालता गरम पाणी घालायचं. तर इथे मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर हे गरम पाणी यामध्ये घालते. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. पण कंदुरी मटण जे असतं ते रस्सा थोडासा पातळ असतो, खूप घट्ट रस्सा बनवत नाहीत. अशा पद्धतीने गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचे. आता यामध्ये मी येसूर घालते. येसूर किंवा बाजरीचं पीठ, फुटाण्याचं पीठसुद्धा यामध्ये घालू शकता. आता इथे येसूर होता माझ्याकडे, मी तो घेतलेला आहे. शक्यतो कंदुरी मटण जेव्हा बनवतात कुठल्या कार्यक्रमासाठी, जत्रेसाठी, तर येसूरच वापरतात. त्यामध्ये येसूरने याला खूप मस्त टेस्ट येते. तर हा जो येसूर आहे अशा पद्धतीने पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला या रश्श्यामध्ये घालायचा आहे.
आता याला मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ देऊया. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घालते. आपण मटण शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे चव बघून यामध्ये मीठ घालायचे. आणि याला आता मोठ्या फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची. आता मटणाला अशा पद्धतीने चांगली एक उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि कमी फ्लेमवरती हा रस्सा चांगला कडू द्यायचा आहे. आता बघू शकता रस्सा चांगला तयार झाला की सगळ्यात शेवटी यामध्ये मी मटणाचे पीस घालते. सगळे नाही घालणार, अर्धेच घालते, अर्धे तसेच ठेवणार आहे उकड फक्त. आणि पुन्हा हे 5 मिनटं कमी फ्लेमवरती शिजवून घेते किंवा याला होऊ देते. आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आपल्याला, कारण आपला रस्सा अगोदरच व्यवस्थित झालेला आहे. आता 5 मिनिटानंतर गॅस मी बंद केलेल्या वरतून कोथिंबीर घातली. तर इथे बघू शकता एकदम मस्त झणझणीत असं आपलं कंदुरी मटण तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यानंतर तुम्हाला अशाच पद्धतीची गावाकडची कुठली रेसिपी पाहायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.